लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
मातंग समाजाला लोकसभेसाठी उत्तरेतून उमेदवारी द्यावी यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं नगर शहरातील शासकीय विश्रामगृहावर राजकीय बैठक पार पडली. रावसाहेब पाचरणे यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन केलं गेलं. नामदेवराव चांदणे यांच्या वतीनं या बैठकीचं आयोजन केलं गेलं. खासदारकीसाठी राखीव मतदारसंघात अनुसूचित जातीमधून अनेक वेळा संधी दिली गेली आहे. मात्र मातंग समाजाला लोकसभा शिर्डी राखीव मतदारसंघामध्ये खासदारकीसाठी उमेदवारी दिली गेली नाही. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षानं मातंग समाजाचा उमेदवार द्यावा अशी मागणी या बैठकीतून केली गेली आहे. जो राष्ट्रीयकृत पक्ष मातंग समाजाच्या उमेदवाराला संधी देईल त्या पक्षाच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातून आम्ही उभे राहू आणि जर या समाजाला कोणत्याही पक्षानं उमेदवारी दिली नाही तर येणाऱ्या लोकसभेमध्ये मतदानावरच बहिष्कार टाकू, असाही इशारा अण्णाभाऊ साठे स्मारक समिती प्रतिष्ठानचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांनी दिला.
2024ची लोकसभा निवडणूक संदर्भामध्ये आम्ही सर्व मातंग समाजाने एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व लोक उपस्थित राहिलेले आहेत. या बैठकीमध्ये एक निर्णय झालेला आहे की येणाऱ्या 2024 शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही पक्षांनी, भले भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट, अजितदादा पवार गट, काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरे शिंदे, मुख्यमंत्री शिंदे गट यांनी मातंग समाजाचा विचार करावा आणि शिर्डीची लोकसभा जी राखीव जागा आहे ती जागा मातंग समाज द्यावी. जो पक्ष मातंग समाजाला उमेदवारी देईल त्या पक्षाशी पाठीमागं सर्व अहमदनगर जिल्हा मातंग समाज हा पाठिंबा देईल आणि त्यांच्याबरोबर काम करेल. परंतु जर मातंग समाजाला कुठल्याही पक्षांनी उमेदवारी दिली नाही तर आम्ही भविष्यामध्ये नव्हे तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भले उत्तर असेल दक्षिण असेल या ठिकाणी मतदानावर मातंग समाजाने बहिष्कार टाकू.
आज जी मातंग समाजाची नगरला आयबीला मीटिंग झाली, या संदर्भात जिल्ह्यातून सर्व समाजाने एक विचार केला की कोणी कुंकडं जाऊ, कोणी काही करू, पक्ष 3 असो, 4 असो, 5 असो, त्याचं काय आम्हाला घेणं देणं नाही. समाजाला विश्वासात घ्यावात, मातंग समाजाचा विचार करावात आणि शिर्डीची जागा मातंग समाजाला द्यावात, एवढं मी सांगतो.
जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीनं पाचरणे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि नामदेवराव चांदणे यांनी आयोजन केलेल्या बैठकीच्या संदर्भात जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. लोकसभा 2024 शिर्डी मतदारसंघ या ठिकाणी मातंग समाजाला प्रतिनिधित्व पक्षाने द्यावं, मग राष्ट्रीयकृत पक्ष जो असेल त्या पक्षाने समाजाला प्रतिनिधित्व दिल्यास सर्व जिल्ह्यातील नव्हे राज्यातील समाज त्या पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, अशा पद्धतीचं सर्व एकमताने ठराव या ठिकाणी आज मंजूर करण्यात आला.
राजकीय चर्चा होऊन लोकसभेची जागा, अनुसूचित जातीची जागा मातंग समाजाला देण्याची एकमुखी मागणी या बैठकीतून करण्यात आली आणि मातंग समाजाची मदर संस्था म्हणून संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील मातंग समाजा या जो कोणता पक्ष मातंग समाजाला प्रतिनिधित्व देईल त्या पक्षाच्या पाठीमागं उभा राहणार आहे. आणि आमचे सगळे सोयरे चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत पोचलेले आहेत, त्यांच्यापर्यंतही आम्ही हा निरोप देऊया की या ठिकाणी मातंग समाजाला न्याय दिलेला आहे आणि हा न्याय देणारा पक्ष हा आहे आणि त्याला आपण विजयी करायचं आहे. जो पक्ष मातंग समाजाला न्याय देईल तोच पक्ष केंद्रात पंतप्रधान ठरवणार आहे, अशी आम्हाला शाश्वती आहे. आणि आता मातंग समाज एक झालेला आहे. मातंग समाजाची दखल सर्वच पक्षांनी घेतली पाहिजे.
यावेळी पोलीस पाटील साहेबराव पाचरणे, शांताराम पाचरणे, गणेश पाचरणे, विजय वैराळ, किशोर वाघमारे, बन्सी वाघमारे, भगवान जगताप, सचिन नवगिरे, दीपक साळवे यांसह समाज बांधवांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.